धरणाविषयीची आनंदाचीच बातमी म्हणावी लागणार आहे, कारण अखेर माजलगावचं धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण माजलगाव धरण क्षेत्राच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर आल्याने अखेर माजलगावचं जे धरण आहे ते 100% भरलं असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. कारण गेल्या 3 ते 4 दिवसापासून माजलगाव धरण क्षेत्रामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. ह्याचबरोबर बिंदुसरा, सिंदफणा नदी पात्र व उपळी नदी पात्राला आलेल्या दुथडी पुरामुळे माजलगावच्या धरणामध्ये हजारो क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू झाल्यानेच माजलगावचं धरण हे झपाट्याने भरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल रात्री माजलगावचं धरण हे पूर्ण क्षमतेने भरलं असल्याचं संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. माजलगावचं धरण हे 100%च्या दिशेने वाटचाल करत असल्यामुळे माजलगाव धरणातून 4 दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग करण्यात येत होता, परंतु माजलगावचं धरण हे अखेर पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे आता ह्या धरणातून 9 दरवाजामार्फत सिंदफणा नदी पात्रातून गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सध्या सुरू असल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. धरणाच्या सिंदफणा नदी पात्रालगत असलेल्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेला आहे. माजलगावच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक सध्या कायम असल्यामुळेच माजलगावच्या धरणातून अजून काही दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. 10 वर्षाचा जर इतिहास पाहिला तर 10 वर्षामध्ये माजलगावचं धरण हे 5 वेळेस पूर्ण क्षमतेने भरलं असल्याचं देखील ह्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. सध्या माजलगावचं जे धरण आहे ते पूर्ण क्षमतेने भरलं असल्यामुळे आता माजलगावच्या धरणातून 9 दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.